गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज मी चाललो आहे चतुर्मुख मंदिरामध्ये, जे की पुण्यापासून अगदी पंचवीस किलोमीटरवर आहे.
हॅलो, हां, तू कुठे थांबलायस?
बोल ना. हे काय बाहेर इथे आपलं दुकान नाही का? टपरी कोणती?
म्हणजे मी कोणत्या साईडला येऊ?
आंब्याच्या झाडाच्या इथून बाहेर आल्यावरती समोर.
अच्छा, रज्जब बिर्याणीच्या इकडच्या साईडला.
हा हा
ठीक आहे, आलो, एकच मिनटं आलो.
हा.
हां, गणपती बाप्पा मोरया. अच्छा, कार घेऊन आलायस काय?
हा, गाडी घेऊन जायचं होती ना.
हां ठीक आहे, काय करतोस मग, लावतोयस काय? आपण जाऊ इकडं डबल शीट.
टू व्हीलरवर जायचंय.
हां,
नाही, मला वाटलं गाडी घेऊन जायचंय.
Sorry sorry. So मित्रांनो, आता सीन असं झालेला आहे, सुप्रीम दादा आलेला आहे कार घेऊन. ॲक्च्युली आम्ही बाईक राईड करणार होतो, पण त्याला माहितीच नव्हतं की बाईकने जायचं आहे. ठीक आहे, काय विषय नाही, जाऊयात आपण कारने आता. बहुत ही बडा मॅटर हुआ. अरे मी काल नेमकं सांगणार होतो तुला, माझ्या लक्षात आलं की ह्याला सांगून द्या टू व्हीलर आणणार, आणि आता सकाळी कॉल पण करणार होतो की तू झेड एम आर आणणार आहेस का तुझी.
हा. तरी म्हणा ॲक्वेरियम बंद आहे सध्या.
हो काय, ठीक आहे गाईज, काय विषय नाही, जाऊया आपण कारनेच आता.
ते तीन महिने झाले युजच करत नाही.
हा काय,
काल बघितला मी स्टार्ट करून, होईनाच चालू.
हां ए बाडी.
या आता इकडे.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपले विपुल सर आलेले आहेत.
अरे बाकी जनता कुठे आहे?
Good morning Vipul sir.
Good morning boy.
टप्पा दिला तुला, बाकी जनता कॅन्सल झाली.
आई शपथ का सचिदादा आला का?
गेला जेजुरीला.
तो जेजुरीला गेलाय.
खेड शिवापूरवरून डावीकडे वळाल्यावर एक शांत आणि सुंदर जागा लागते, ज्याचं नाव आहे पठारवाडी.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहे, पंधरा वीस मिनिटात पोहोचू. खालती आम्ही आता गावातच आहोत.
सो मित्रांनो, आत्ता आम्ही पोचलेलो आहे. आम्ही प्लॅनमध्ये बरीच फोर होतो, पण अनावधानाने आम्ही आता तिघंजण चाललो आहे. आणि आपल्यासोबत आलेले आपले विपुल सर. विपुल सर, हाय करा.
अरे हाय वडील.
हाय बडीज. ह्याला तुम्ही मालवणच्या व्लॉगमध्ये बघितले असेल.
बघितला.
हाच तो सराला बॉसला त्याच्या फसून आलेला आणि त्याच सराला माझ्या व्लॉगची लिंक त्यांनी शेअर केली.
मॅनेजर सोबत सगळ्यांनाच.
सगळ्यांनाच उल्लू बनवली. ॲक्च्युली माझा प्लॅन बाईक राईडचा होता, पण सुप्रीम दादाला आम्ही कळवलं नव्हतं की बाईक नेणार आहोत, त्यामुळं ओनली सियाज. हाय कर सुप्रीम दा.
वरचा आवाज येतोय.
हाय.
Hi guys.
हाय गाय जानू. चला वरती.
खूप मजा येते एकदम.
हा
मजा येते, वाईब एकदम छान येत.
छान आहे. आज आम्ही आझाद व्हायला इथं वरती आलेलो आहे सव्वीस जानेवारी निमित्त.
जानेवारीचा.
जायचं वरती
Let's go, वर जाऊयात. मस्त वर जाऊन अजून फुल एन्जॉय करूयात. चलो चलो भाई.
शंभर टक्के. चला तर मग आम्ही जातो वरती आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा.
काय पोरांचा आवाज.
Camera camera camera.
असं म्हणतात की पूर्वीच्या काळात इथे ब्रह्मदेवानी तपस्या केली होती, म्हणून या डोंगराला ब्रह्मगिरी सुद्धा म्हणतात.
सो गाईस, तुम्ही बघू शकता आता आम्ही पोचलो आहे मंदिराजवळ.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्
सदा वसन्तं हृदयारविन्दे
भवं भवानी।
सहितं नमामि।
आमचा आता पाया पडून झालेला आहे. आता जो आजूबाजूचा परिसर आहे तिथे आम्ही चाललो आहे. ए अरे भारी रे. सो तुम्ही बघू शकता हा मंदिराच्या मागचा भाग आहे.
एकदम शांत.
परिसर एकदम शांत आहे.
वाऱ्याचा आणि पक्ष्यांचाच फक्त किलबिलाट आहे.
काय काय
वाऱ्यांचा आणि पक्ष्यांचाच किलबिलाट आहे.
हम्म खूप शांत वाटतंय.
शांत वाटत.
पण पुण्यातले बरेचसे त्यांना माहिती नाही आहे मंदिर, एवढं असं हे झालेलं नाही आहे.
नाही माहिती माहिती.
<laughs> पण ठीक आहे, आता आम्ही व्लॉग टाकत आहोत तर लोक बघून येतील. ते कसं जरा माझे दीड लाख दोन लाख फॉलोअर्स आहेत, त्यामुळं ते बघतील. <laughs>
लवकरच म्हणजे <clears throat> वाटचाल सुरू आहे, आहे का नाही?
लवकरच होतील, वाटचाल सुरू आहे. मस्त एकदम नजारा आहे. काय वाटतंय रे कॅमेरामध्ये तर अजून मस्त वाटतंय.
शिवमंदिराच्या समोरच दत्तांचं मंदिर आहे आणि तिथला सराउंडिंग खूपच पीसफुल आहे.
हवा आहे इथं, त्याच्याच बाजूला आहे ते.
शिवमंदिरातून पाया पडून झाल्यानंतर आम्ही गेलो दत्तांच्या मंदिरात आणि दत्तांच्या पाया पडून बाहेर येताच एक काका आम्हाला भेटले आणि त्यांनी त्यांच्या लाईफमधला एक्सपिरियन्स आम्हाला शेअर केला, जे की ह्या मंदिराशी रिलेटेड होता.
हे मंदिर पांडव कालापासून आहे असे पूर्वीचे लोक सांगतात. माझी आजी आणि पणजी सुद्धा इथे येत होती. माझ्या पणजीला मुलं होत नव्हती म्हणून तिने नवस बोलली. तेव्हापासून आमच्या घरातली एक पंगत आहे शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आमची पणजी पुरणपोळी इथं आणून वाढायची चार लोकांना. आता ती परंपरा आम्ही लोकांनी चालू ठेवलेली आहे. आमची जवळजवळ पाचवी सहावी पिढी इथे येते. म्हणजे काय संकट आली तर आम्ही इथे येऊन फक्त काय नाही, फक्त बोलायचं आमचं काय नसतं, आमच्या संकट काय ते ऑटोमॅटिक आम्हाला साथ मिळते.
बरोबर. हम्म. हम्म.
अशी जागृत देवस्थान आहे.
बरोबर.
आणि आत्ता लोकांना माहित झालं, अशोक गोगावलेंनी इथं भरपूर काम केले.
हम्म.
ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, शरद पवारांचे जवळचे अजित पवार, त्यांनी बरीचशी मदत केलेली आहे ह्या मंदिराला.
अच्छा.
बरं.
हे सगळं कुणाची एक पावती न पडता मंदिराचा संपूर्ण जीर्णोद्धार केलेला आहे त्यांनी.
हम्म.
फक्त इथं जोडपी जास्त आहे, त्याचं काही करतात ते तेवढं त्यांच्यावर थोडंसं बंधन यायला पाहिजे,
<laughs> अ, यायला पाहिजे. बरोबर आहे.
कारण ती काही तिथे नादान असतात, थोडेसे काही गोष्ट करीत असतात, त्यामुळे थोडं भाविकांना त्रास होतो.
हम्म. मंदिराची आस्थापना ठेवली पाहिजे.
हम्म, बरोबर.
येऊ का?
हा हा, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
मंदिरातून पाया पडून आम्ही निघालो मंदिराच्या बाहेर आणि थोडा नाश्ता केला.
ए विपुल, काय इथं खायचंय का शकुंतला?
नाश्ता झाल्यावर आम्ही गेलो समोरच्या डोंगरावर आणि तिथून व्ह्यू खूपच क्लास होता.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहे मंदिरातनं जाऊन. आम्ही आता इथेच समोर एक टपरी आहे, तिथे आम्ही वडापाव खायला थांबलोय. आता आमचा नेक्स्ट प्लॅन असं झालं आहे, विपुल सर आमचे म्हणतात की इथून जायचं आहे जर्शेश्वरला. जर्शेश्वर ना?
जर्सेश्वर.
जर्शेश्वर. तर बघू काय होतंय. जर झालंच पॉसिबल तर आम्ही तुम्हाला तिकडचं पण दाखवतो जर्शेश्वर कसं आहे. सो गाईज, आत्ता आम्ही मंदिरातनं आलेलो आहे आणि तेच थोडा नेचर आहे, त्यामुळे आम्ही इथं फोटोशूट करायला आलो आहे. विपुल सर बघू शकता तुम्ही काय करताय.
जरा दगड फसला होता.
थोडा मी डिफरंट कंटेंट का शूट करायचा प्रयत्न करतोय, जसं की टेम्पल व्हिजिट करणं, तिथे एक्सप्लोअर करणं, अशाच टाईपमध्ये मी थोडं आता अजून कंटेंट करायचं चालू आहे. माझ्याकडे मी बऱ्याच आयडिया काढून ठेवलेल्या आहेत. जर तुम्हाला पण बघायचं असेल, सिनेमॅटिक व्हिडिओज थोडे आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
टेन्शन आले घाटात गाडी कशी घेऊन जायची वरती, ती कशी घेऊन जायची <laughs> ती ट्रिपल सीट गेल्या पोरी.
काय काय पहिलाच मॅटर झाला असता. सो गाईज, आत्ता आम्ही चाललो आहे त्या टेकडीवर. मंदिराच्या समोरच छोटासा एक डोंगर आहे, एकदम वर स्ट्रेट एकदम. तर आम्ही तिथे चाललोय. इथून व्ह्यू कसा आहे ही पण बाईक एक मस्त आहे एच डी.
हो.
असा विपला सरळ जरी झालास ना बा असा तरी पण चालला.
असा ना.
हा तू पण म्हणजे दिसशील फेस. तर विपुलचा प्लॅन असा ठरलेला आहे की इथे जो कपल बसलाय त्याला उठवायची. जर कोणती मुलगी व्हिडिओ बघत असेल तर आमच्या विपुलसाठी स्थळ घेऊन या.
गप्पे. ए, आयुष्यामध्ये. हा, हे नव्हतं म्हणायचं.
विपुल आमचा चांगला सुशिक्षित पोरगा आहे.
ए अरे गप रे बाबा. इथून अं, हवेचा थोडासा प्रेशर वाढलेला आहे का नाही?
हा
हवा लागते छान. ए इथून जायचं, इथून जायचं, दोन रस्ते दिलेत.
चल इकडं राईट.
Always right.
येताना माझ्या येणार आहे, स्लिप होणार.
हो
हा माझी तर, मी तर हे स्लायडर घालून आले. एवढं किती स्लाइड होईल मी विचार कर. गप, मी नंतर स्लायडर हातात घेणार.
येताना बसून यावं लागलं खाली घसरगुंडी.
ए भावा, हा पकड, तू शूज घातलायस मला.
ते पकडू काय ते? मला का असं वाटतंय सरकणार आहे मी पण.
मला इथनं पाय टाकून वर यायचा.
त्याला त्याच्या जरा बोचाला मोरल सपोर्ट दे.
तेच केलं मी, बोचाला
त्याला आधार दे, आधार.
त्या पण नवरा गेला असतो आपण.
कोणत्या? हा अरे मंदिर पण जवळ दिसलं असता. आपण ती पोरं कुठे चढलेली? इथं चढलेली ना?
हा, ती इथं चढली होती. आपण जाऊ परत इथून असं इकडून तिकडे पण जाऊ आपण.
ए, इथून रस्ता आहे असा, तिथून जाऊ शकतो आपण.
Adventure, so much adventure here.
आपण आलोय कुठून?
इकडं ना. सो गाईज इथनं तुम्ही बघू शकता नजारा.
त्या आपण त्याच रोडने आलोय का?
कोणत्या ना आपण इकडनं खालून आलोय.
नाही, त्या रोडने ना, आपण या रोडने या रोडने आलो.
ते तुम्ही समोर बघू शकता. इथे इथेच आहे मंदिर जिथे आता आपण गेलो होतो.
खालती बघ किती गाड्या गेल्या तिथं, काहीतरी आहे ग्राउंड.
जागा सगळं
तुझा एक्सपिरियन्स कसा होता सव्वीस जानेवारीला सकाळ सकाळी इथे येऊन?
यार मस्त वाटलं एकदम. खूप रिफ्रेशमेंट असं दिवस वाटतोय पूर्ण हा. आणि मंदिरात पहिला दर्शन घेतल्याबरोबर शिवाचं, <clears throat> महादेवाचं, खूप छान असं बरं वाटतंय.
पॉझिटिव्ह वाईब्स येतात कामाच्या.
पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत. <clears throat> अगदीच अगदीच खूपच छान मंदिर होतं आणि मन प्रसन्न वाट झालं मंदिरात गेल्यावर. कामाच्या ताणतणावातून आत्ता पण असा वेळ मिळाला अगदीच थोडासा फिरायला, भटकंती करायला, तर फार मजा येते. असं वाटतं की नेहमीच आपण कामाच्या ताणतणावात असतो, थोडंसं त्याच्यातून बाहेर येऊन स्वतःला <clears throat> ह्या निसर्गाच्या सानिध्यात थोडंसं झोकून द्यावं आणि मग बघावं की आपलं मन, आपल्या मन प्रसन्नता कशी होते.
काय बोललाय,
भावा <laughs> द्या कट
मला वाटतं तुझं नाव
एक नंबर मस्त बोललाय पण.
करत दे.
वपू काळे यांच्यासोबत तुझी तुलना करा.
काय हम्म शेवट गेलेली
शेकोटी गेली पटकन पण घेतलाय कोणतरी तर.
हो,
बिचारांना हात पण
इथून असे जाते लोक बाहेर.
सो गाईज, आता आम्ही उतरत आहोत. सगळं काम आता आम्ही काय करणार, ते कपडे परत वरती येताना दिसले की परत आम्ही घालतो.
अरे माझा कपल गाडीत उतरलेलं आहे. तर लपट झाला रे आता पाय आलो पाय आला लगे. असं वाटतं डायरेक्ट पळत पळत
याचा सीन झाला तसा.
दरवाजा खोलून ठेवू काय?
बाबा हे अरे नाही खरंच सीन झाला.
कसा सीन झाला याचा?
हे बघ ना पाय आला हे का म्हणजे
उघडलं. ते असतं तर आलाच नसतं वरती.
आला असं ते.
जेजुरीला कसं जाणार काय माहिती चढून हा.
हो. त्याची राजगडला एक मजा आलेली.
हा ना,
हो, दर
आता येणार मी पळत.
दर पाच पाच मिनिटांनी थांबवत होतो.
स्टॅमिना नाही त्याला.
कधी पण चढायला कंटाळा करते काय?
अरे कसं गाडी गेलं काय स्वतःचं वजन झेपत नाही ना.
जाताना काय नाही वाटत, येताना स्लिपरी येते.
हम्म.
ते हो
सो आमचं आता झालेलं आहे सगळं फिरून. आता आम्ही थेट जाणार घरी.
मेन म्हणजे आम्ही ज्याच्यासाठी वर गेलो होतो
हा, ते आमचं काम झालेलं आहे.
तो टास्क आम्ही कंप्लीट करून आलेलो आहे.
व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असेल तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.